समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
युवा नेते महेश पाटील यांनी हाती घेतलेल्या सामाजिक कामाचा ठसा कौतुकास्पद आहे. धैर्यशील दादा आणि मनोज दादा तुमच्या बरोबर आहेत. पुढील काळामध्ये जेव्हा राजकीय निर्णय घेण्याची वेळ येईल तेव्हा आम्ही दोघेही महेश पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू, अशी ग्वाही आमदार मनोज घोरपडे यांनी दिली आहे. सामाजिक कार्यकर्ते महेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित नागरी सत्काराप्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजप माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, वर्धन ॲग्रोचे कार्यकारी संचालक विक्रमबाबा कदम, किसान मोर्चाचे रामकृष्ण वेताळ, भरत जाधव, मार्केट कमिटी संचालक महेश घारगे, शैलेशबाबा जाधव, तुषार माने, शिवराज घारगे, अक्षय पवार, राजू शेठ माळवे, अमोल शेठ माळवे, श्रीकांत देवकर, राजाभाऊ देशमुख, श्रीकांत पाटील, ज्ञानेश्वर पवार, धनाजी पाटील, सचिन सूर्यवंशी, बबलू पाटील, बाबू पवार, बाळूआप्पा थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. धैर्यशील कदम म्हणाले की महेश म्हणजे सर्वसमावेशक नेतृत्व आहे. संघटन कौशल्याची चांगली कला त्याला अवगत आहे. सर्व पक्षातील नेत्यांशी त्यांचे स्नेहाचे संबंध आहेत. कुणीही हाक मारली तरी मदतीला धावून जाण्याच्या त्याच्या वृत्तीमुळे लोकांची मने त्यांनी जिंकली आहेत. अडीअडचणीला वेळप्रसंगी धावून येणाऱ्या युवा कार्यकर्त्यांच्या मागे जनतेनं ताकद निर्माण केली पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलंय. कुलदीप क्षीरसागर म्हणाले, परिस्थिती कशीही असली तरी महेशनं छत्रपती उदयनराजे यांची साथ कधीच सोडली नाही. त्यामुळे भविष्यात महेशला संधी देण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचं खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांचा निरोप घेऊन मी आलो असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी विक्रमबाबा कदम यांनी परिवर्तनाच्या शिलेदारांना सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. निलेश शिंदे यांनी आभार मानले. दरम्यान सातारा लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक सुनील काटकर, हिम्मत बाप्पू माने, सोमनाथ चव्हाण, शंभूदादा पवार, पुस्तके सर, सागर शिंदे, दिलीप यादव, नवल थोरात, शिवाजी सर्वगोड, सौरभ जाधव, नवनाथ साबळे, ॲडव्होकेट अभिजित वीर, दादा कदम, अमोल कदम, राहुल कदम, रवी कदम, ज्ञानेश्वर पवार, संदीप लोखंडे, रायसिंग माळवे, सूरज राक्षे, अण्णा कांबळे, श्रीराम सुडके, टिंकूशेठ गायकवाड, योगेश पिसाळ, प्रवीण कारंडे, निलेश शिंदे, मयूर थोरवे, नवनाथ कदम, अमित पाटील, सुजल सवाशे, सुधीर पवार, विजय पवार, सचिन पवार, अजय देशमुख, प्रसाद साळुंखे, अण्णा कांबळे, बबलू पाटील, राज जगदाळे, निलेश माने यांनी प्रत्यक्ष भेटून तर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल भोसले, आमदार महेश शिंदे, माजी आमदार प्रभाकर घारगे, पृथ्वीराज देशमुख, संग्रामभाऊ देशमुख यांनी फोनद्वारे महेश पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते तसेच सर्व बैलगाडी क्षेत्रातील मालक, चालक, त्यांचे सहकारी, सर्व गोरगरिबांना सहकार्य करणारा असं एक नेतृत्व आहे. आणि ते आज कुठंतरी त्या क्षेत्रामध्ये, म्हणजे जसं बैलगाडा क्षेत्र पाटलाचं आहे, तरी पाटलांनी आज हे क्षेत्र आयोजन म्हणजे शर्यत आयोजन करून त्या क्षेत्रात बी त्याला दोस्तीचं नाव देऊन दोस्तीचं केसरी म्हणून ते जे आयोजन केलेलं आहे, त्या सर्व आयोजनाचं, मैदानाचं आयोजन आपले मित्र पैलवान तुषार पैलवान यांचे खूप खूप आभार. आणि आमच्या भावाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या राजकीय जीवनामध्ये तुम्हाला खूप यश, प्रगती मिळो हीच आमची स्वामींचरणी प्रार्थना. आणि जरी तुमची तुलना गट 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 याच्यात जरी होत असली, तर त्या भविष्यात जर तालुका वेगळा झाला तर आम्ही तुमची तुलना आमदारकी करणार. पाटील, तुम्हाला शब्द देतो या माझ्या वतीनं आणि पुन्हा एकदा खूप तुम्हाला शुभेच्छा देतो. Thank you.
अण्णा, एकच गेम वाजवणार, अख्खा जिल्हा गाजवणार.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सनी लोहारा, पुसेसावळी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.